राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भिंतीसोबत व्यायाम देऊ राहिले. भिंतीसोबत एकदम सोपे व्यायाम जे उभ्यानं तुम्ही आरामशीर करू शकता, एकदम सोपे, ज्याच्यामध्ये तुमचं पोट कमी होईल, तुमचं कंबर कमी होईल, तुमचं ओव्हरऑल पूर्ण शरीराचं वजन कमी करणारे व्यायाम आहे मित्रांनो. खूप सोपे, बस भिंतीसोबत हे व्यायाम उभं राहून तुम्हाला करायचे. तर आता लगेच जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. आता पहिल्या व्यायामामध्ये करायचं काय, तुम्हाला भिंतीला आहे ना फक्त तुमचं दोन्ही खांदे असे लावून द्यायचे ह्या पद्धतीनं, आणि लावून दिल्यानंतर पायांमध्ये गॅप घ्यायचा आहे. बाकी तुमचं बाकी बॉडी तुमची साईडला राहील आणि फक्त तुमचं दोन्ही शोल्डर जे खांदे तुमचे ते तुमच्या भिंतीला राहतील. आणि करायचं काय, दोन्ही हातांना खाली घ्यायचं आहे आणि ज्यावेळेस तुमचे हात वरती जातील ना तर तुमचं जे कंबर आहे ते भिंतीला लागेल. हे बघा ह्या पद्धतीनं. आणि हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला पन्नास टाईम, पंचवीस पंचवीसचा सेट घेऊन तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे मित्रांनो. तुमच्या पूर्ण शरीराचं वजन याच्यामध्ये तुम्हाला होऊन येणार आहे. हे बघा या पद्धतीनं, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. तुमच्या पूर्ण शरीराचं याच्यामध्ये वजन कमी होतंय आणि फक्त भिंतीला टेकू नये, त्यात बी तुम्हाला आधाराची गरज नाही, कारण तुमचं खांदे ऑलरेडी तुमच्या भिंतीला टेकलेले राहतील. पायांमध्ये थोडासा गॅप घ्यायचा आहे, पोट पुढे घ्यायचं आहे, हात खाली न्यायचे या पद्धतीनं. तुमचं पोट कमी होईल, तुमच्या कमरेवरती पण ताण पडतोय, पोटावरती पण ताण पडतोय मित्रांनो. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. यातच मी तुम्हाला परत दुसरा व्यायाम देते. आता दुसऱ्या व्यायामामध्ये करायचं काय, हे बघा, भिंतीला थोडंसं पुढे उभं राहायचं आहे. भिंतीमध्ये आणि तुमच्यामध्ये थोडासा गॅप ठेवा. तुम्हाला जितकं घेता येईल तितक्या हिशोबाने गॅप घ्या. पायांमध्ये जास्त मोठा गॅप घ्या. आणि हे बघा या पद्धतीनं फक्त डाव्या बाजूला जाऊन भिंतीला हात लावायचे, परत सरळ यायचे, परत डाव्या बाजूने भिंतीला हात लावायचे. हा व्यायाम तुम्हाला करायचा पन्नास टाईम, पंचवीस पंचवीसचा सेट करून तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे मित्रांनो. हे बघा या पद्धतीनं कमरेवरती पण तसाच ताण पडतोय, पोटावरती पण तसाच ताण पडतोय. पन्नास पन्नासचा सेट घ्यायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. खूप म्हणजे खूप सोपे व्यायाम आहे. तुम्हाला नक्की याचा रिझल्ट देणारे व्यायाम आहे. आता याच्याचमध्ये मी तुम्हाला तिसरा व्यायाम देते. आता तिसऱ्या व्यायामामध्ये करायचं काय, हे बघा, तुम्हाला आहे ना भिंतीला या पद्धतीनं बॅलन्स करून होल्ड करायचं आहे आणि त्यातच तुम्हाला व्यायाम पण करायचे आहे. होल्ड केले तरी तुम्हाला याचा रिझल्ट भेटेल आणि एक्सरसाइज केली तरी ह्या व्यायामाचे तुम्हाला खूप म्हणजे खूप रिझल्ट भेटणार आहे. भिंत तर घरात आहेच, बस तुम्हाला हे व्यायाम सुरू करायचे. हे बघा ह्या पद्धतीनं आता करायचं काय, हे बघा फक्त खाली वाकायचं या पद्धतीनं. जितकं तुम्हाला होल्ड करता येईल, जितकं तुम्हाला स्टे स्टे करता येईल ना तितकं तुम्हाला करायचं आहे. आणि सोपे पण खूप आहे, तुम्हाला नक्की याचा रिझल्ट देणारे व्यायाम आहे. हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला तीस टाईम, पंधरा पंधराचे सेट करून तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे मित्रांनो. हे बघा या पद्धतीनं बसले, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. तुमच्या बेंबीच्या चर चरबीवरती पण तुम्हाला त्याचा इफेक्ट होतोय, तुमच्या अप्पर जो पोट आहे त्याच्यावरती पण रिझल्ट भेटतोय. परत दहाचा सेट करूया.
दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. भिंतीसोबतच हे व्यायाम आहे, सोपे, नक्की तुम्हाला याचा रिझल्ट भेटणार आहे. आता यातच मी तुम्हाला शेवटचा व्यायाम देते. शेवटच्या व्यायामामध्ये काय करायचं हे बघा, दोन्ही हातांना भिंतीला लावायचं आहे आणि भिंतीला लावल्यानंतर करायचं काय हे बघा, दोन्ही पायांना तुम्हाला थोडंसं जवळ घ्यायचं आहे, थोडासा गॅप घ्यायचा आहे आणि ह्या पद्धतीने तुम्हाला भिंतीला लावायचे दोन्ही साईडला. तुमचं राईट साईड असो, तुमची लेफ्ट साईड असो, तुम्हाला याचा खूप रिझल्ट भेटणार आहे. तुमचं कंबर बारीक होईल, तुमचं जे अप्पर बॉडी आहे, लोअर बेली आहे आणि जो वरचं पोट आहे, खालचं पोट आहे त्याचं फॅट चरबी कमी होणार आहे. बघा या पद्धतीनं. आणि बस फक्त काय करायचं आहे, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. त्याच आपण डाव्या साईडला पण करूया. सेम व्यायाम तीस तीस टाईम करायचा आहे, पंधरा पंधराचा सेट करून हा व्यायाम करायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. ज्यावेळेस तुम्ही पायवरती नेताय ना तर तुम्हाला ताकद लागते, तुमच्या पोटावरती पण ताण येतो आणि साईडच्या ऑपोजिट कमरेवरती पण याचा ताण पडतो मित्रांनो, जो फॅट कमी करायला तुम्हाला मदत करेल. भिंत घरातच आहे, बस तुम्हाला हा व्यायाम करून कंबर पोट बारीक करून टाकायचं आहे. ओव्हरऑल तुमच्या पूर्ण शरीराचं वजन आपोआप कमी होऊन जाईल. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.